मीन रास किंवा मीन लग्न असेल तर आता सध्याची स्थिती कशी आहे माहिती आहे का? तुमचे खर्च वाढलेत खूप, पण मागच्या वेळेपेक्षा आत्ता थोडंसं तुम्ही स्टेबल असाल. म्हणजे मागे जो प्रचंड खर्च होत होता ना तुमचा, मग ते कारणं काही असेल त्याच्यामागे, पण जो मागच्या काळात जो काही खर्च होत होता तो आता बऱ्यापैकी थोडासा स्टेबल झाला असेल. कमी खर्च होत असेल, पण खर्च होतो एवढं नक्की. आत्ताच्या काळात ना तुम्ही गुंतवणूक करताना विचार करून करा, कारण तुम्हाला पैशाच्या बाबतीत सध्या नुकसान होणार आहे. ते कुठल्याही बाबतीत असू शकतं. त्याच्यामुळे माझं इन्कम वाढलं आहे, पैसा पडू नये म्हणून मी एखाद्या ठिकाणी घाईघाईत गुंतवणूक करतो, तसं अजिबात करू नका. तुम्हाला नुकसान होण्याची शक्यता आहे. भले तुमच्या अकाउंटमध्ये पैसा पडून जाऊ दे, पण घाईघाईत एखादा आपण निर्णय घाईघाईत घेतो तो चुकतो बऱ्याच वेळा. त्याच्यामुळे घाईघाईत निर्णय घेऊ नका. आत्ता सध्या गुंतवणूक केली नाही तरी चालेल, पैसा पडून जाऊ दे, थोडे दिवस जाऊ दे, काही थोडा काळ चांगला येऊ दे, नंतर गुंतवणूक करा. कारण आता आर्थिक किंवा पैशाच्या बाबतीत तुमचा काळ फारसा चांगला नाही आहे. एकूण दुसऱ्या बाजूला लग्नाचे योग आहेत, संततीचे योग आहेत. बऱ्याच जणांची लग्न जुळून आले आहेत, संतती बाबतीत बऱ्याच जणांना पॉझिटिव्ह रिझल्ट आले आहेत. तुम्हाला नोव्हेंबरपासून चांगला काळ आहे. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी हे 3-4 महिने आहेत ना तुमच्यासाठी खूप छान जातील. आता स्ट्रगल नक्कीच आहे, पण काय टेन्शन घेऊ नका, पुढे सगळं चांगलंच होणार आहे. All the best.